हॅलो, नमस्कार. Homemaker मध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आज म्हटलं देवघराचं थोडीशी सजावट करूयात आणि थोडासा मेकओव्हर करूयात, कारण देवघर घेऊन आता वर्ष दीड वर्ष वगैरे झालं असेल आणि मी काही अजून त्यामध्ये चेंज केलं नव्हतं. तर आज म्हटलं आपण देवघरामध्येच काहीसे बदल करूयात, छान चेंज करूयात आणि मस्त थोडंसं नाही का डेकोरेट करूयात. तर त्यासाठी मग मी पूर्ण देवघर आधी असं खाली काढून घेतलं, सगळे देव इथे तामणामध्ये काढून घेतले मी. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं देवघर आपण खाली घेऊयात, कारण देवघर खाली घेतल्याशिवाय तर शक्य नाही ना, तिथे उभं राहून एवढं सगळं करणं जरा अवघड होईल. त्याच्यामुळं मग मी देवघर खाली काढून घेतलं. तर साधारण दीड वर्ष वगैरे झालं असेल देवघर घेऊन, किंवा वर्ष झालं असेल मे बी. तर मी काहीच त्यामध्ये बदल केलेले नव्हते. तर आज म्हटलं आपण ते करूयात. तर फक्त झा म्हणजे पुसून वगैरे घेतलं ना तरीसुद्धा थोडंसं म्हटलं काहीतरी छान दिसेल असं करूयात ना. मग अगो अगोदर तर मी काय केलं की पूर्ण देवघर असं छान स्वच्छ करून घेतलं, व्यवस्थित असं पुसून घेतलं. वरचेवर पुसलं जातंच, पण खाली काढून पुसणं प्रत्येक वेळेला होतंच असं नाही. त्याच्यामुळं मग खाली काढून व्यवस्थित असं सगळीकडून मी स्वच्छ करून घेतलं. आणि चिनुल्याला अगोदरच सांगितलेलं होतं की आज आपल्याला जय बीबीचं घर छान छान बनवायचं आहे. तर गण देवबाप्पाला तो जय बीबी म्हणतो. तर त्याचं घर असं छान छान आपल्याला करायचं आहे. तर त्यामुळे तो पण खूप एक्सायटेड होता की आपल्याला काय काय करायचं आहे, वाव मम्मा असं तसं, हे लावू का ते लावू का, इथे पिन लावू का, असं सगळं त्याचं चाललेलं होतं. तर मी अगोदर छान स्वच्छ करून घेतलं देवघर, सगळीकडून अगदी प्रत्येक गोष्ट अशी स्वच्छ करून घेतली. दिवा पुढे लावत असल्यामुळे इकडे बरोबर वरती नाही का काळं होतं, म्हणजे दिवा अगरबत्ती धूप हे सगळं असतं ना, मग त्याच्यामुळं त्याची काजळी लागून लागून समोरची बाजू नाही का काळी होते, त्याच्यामुळं ती वरचेवर अशी पुसली ना म्हणजे मग ते स्वच्छ राहतं. तर तसंच काहीसं. आणि आज म्हणलं छान डीप क्लिनिंग पण आपल्याला करता येईल, त्याच्यामुळं पूर्ण असं सगळे कानाकोपरे देवघराचे व्यवस्थित असे डीप क्लिनिंग करून घेतले, छानपैकी पुसून घेतले. त्यानंतर मला थोडंसं बदल करायचा होता, त्याप्रमाणे मग देवघर पहिल्यांदा मी आधी स्वच्छ करून घेतलं. त्याच्यानंतर मी काही घंटा आणलेल्या, त्या त्या घंटा मला लावायच्या होत्या तिथे, तर त्या कशा लावता येतील याचा विचार मी करतच होते. तर म्हटलं की आपण समोरून या घंटा सगळ्या लावूयात. तर आता म्हटलं त्या चिटकवल्या तर त्या हलणार नाहीत आणि थोडंसं विचित्र दिसेल जर ते चिटकवलं तर, त्यामुळं म्हटलं आपल्याला ते चिटकवायचं नाही. मग काय करू शकतो, तर अगदी छोट्या छोट्या अशा चुका मी घेतल्या आणि त्या अशा ठोकून घेतल्या अगदी अलगद हाताने. आधी भीती वाटत होती, म्हटलं उगाच काहीतरी उद्योग नको व्हायला, पण काही झालं नाही. पहिला जो पहिली जी चुका ठोकली मी ती व्यवस्थित अशी बसली आणि त्यानंतर मी त्याच्यावरती ती घंटा लावली, तर घंटा लावल्यानंतर ती व्यवस्थित अशी बसली. त्यामुळे ते दिसायला पण नाही का छान दिसायला लागलं. म्हटलं आपण असंच करूयात. पण प्रॉब्लेम असा झाला की सरळ जर चुका ठोकल्या तर त्याच्यामुळे व्यवस्थित ते बसत नव्हतं. तर पहिली जी चुका मी ठोकलेली होती ना ती जरा चुकलीच माझी आणि त्याच्यामुळं मी परत ती काढून घेतली. कारण काय होत होतं की ती अशी सरळ ठोकल्या गेल्यामुळं त्यातून हे बाहेर यायला लागलं होतं, घंटा बाहेर पडत होती. आणि म्हटलं प्रत्येक वेळेला आपण ती किती वेळा लावत बसणार ना, त्याच्यामुळं म्हटलं काहीतरी फिक्स असं सोल्युशन आपल्याला त्यातून शोधलं पाहिजे. त्यामुळे ती ठोकलेली चुका मी परत काढून टाकली. का ती जी पक्कड असते ना त्याच्या साहाय्याने मी ती काढून टाकली आणि म्हटलं आपल्याला असं काहीतरी करावं लागेल जेणेकरून ते व्यवस्थित दिसेल आणि असं खराब काही दिसणार नाही असं. तर म्हटलं आपण काय करूयात, थोड्याशा अशा वरच्या बाजूला हुक जसं असतं ना त्या टाईपमध्ये आपण त्या चुका वळवूयात. तसं वळवलं तर म्हटलं थोडंसं दिसायला पण छान दिसेल, व्यवस्थित दिसेल. तर म्हटलं आपण तसं ट्राय तर करून बघू. त्याच्यामुळं परत मी घेतल्या चुका आणि परत अशा त्या ठोकायला मी चालू केलं. तर म्हटलं आता आपल्याला अगदी अलगद हाताने ठोकायचं आहे, कारण पहिल्यांदाच एक होल झालेलं आहे, दुसरं परत झालं तर ते खराब दिसणार. तर म्हटलं तसं आपल्याला काही घाणेरडापणा करायचा नाही आहे, व्यवस्थित झालं पाहिजे. तर त्याच्यामुळं माझं सगळं चाललेलं होतं. मग अगदी अलगद अलगद हाताने मी ते ठोकायला चालू केलं. मग असं अलगद अलगद हाताने मी ते ठोकत होते आणि त्याचबरोबर चिनूला एक्साइटमेंट होती की ती घंटा त्याला लावायची होती. त्यामुळे त्याची गडबड चालली होती की मम्मा मला अशी घंटा लावायची, अशी लावायची, हे करायचं आहे, ते करायचं आहे, याची जास्त गडबड चालली होती. मग पहिली चूक अशी व्यवस्थित ठोकून तिला व्यवस्थित ती घंटा बसली आणि मग चिनुल्याला पण आनंद झाला, कारण त्याला मज्जा वाटायला लागली, वाव छान दिसतंय, असं टिनटोन लावली आहे, टिनटोन लावली आहे, असं सगळं त्याचं चाललेलं होतं. तर असं करत करत मग म्हणलं थोडंसं फक्त सेंटरला जर आपण लावली तर ते करण्यापेक्षा म्हटलं आपण थोडंसं साईडला पण लावूयात, जेणेकरून छान दिसेल आणि मस्त डेकोरेटिव्ह दिसेल, लुक थोडासा चेंज होतो की नाही. म्हणून मी मग साईडला पण त्या चुका ठोकायला चालू केलं. अगदी दोन्ही साईडला चुका ठोकायला चालू केलं. म्हणजे अगदी मनातही नव्हतं आणि अगदी फक्त असे कुठल्याही कमी जास्त वगैरे असे नाहीत, बरोबर सात अशा घंटा तिथे बसतील अशा व्यवस्थित अशा चुका मी तिथे ठोकून घेतल्या. जसं तुम्हाला आत्ता व्हिडिओमध्ये दिसते, अगदी अलगद हाताने मी त्या ठोकलेल्या आहेत. त्याच्यावरती लॅमिनेट आहे आणि ते लॅमिनेट खराब होणार नाही याची शंभर टक्के गॅरंटी घेऊनच मी ते ठोकलेलं आहे. तर हे जसे मी उद्योग करत असते ना घरी, तसे जरी तुम्ही करत असाल ना तरी फक्त थोडासा विचार करून करत जा, कारण मग त्याचं थोडी जरी चूक झाली ना तरी आपली एखादी चांगली वस्तू खराब होऊ शकते. त्याच्यामुळे थोडंसं असं विचार करायचा आणि मगच करायचं. तर मी पण अगदी शांततेत अलगद हाताने माझं करणं चालू आहे, कारण म्हटलं एक जरी चूक आपली झाली ना तर समोरचा जो लुक आहे ना तो बदलायला आणि खराब व्हायला अजिबात वेळ लागणार नाही.
त्याच्यामुळं चूक करायची नाही एवढं मात्र ठरवून ठेवलेलं होतं. तर अशा सात चुका मी व्यवस्थित अशा ठोकून घेतल्या. पूर्णपणे आत पण नाही आणि पूर्णपणे बाहेर पण नाही, अगदी हुक असतं ना त्या टाईपमध्ये मी त्या ठोकून घेतल्या, अशा वरच्या बाजूने वळवून घेतल्या. आणि त्याच्यानंतर म्हटलं आपण एकदा ट्राय करून बघूयात की हे कसं दिसतंय. तर असं सगळं मी केलं आणि चिनूला माझ्या अवतीभोवतीच असा फिरत होता. तर त्यानंतर हे बघा, हे सगळे असं मी ठोकून झालं आणि त्याच्यानंतर आता म्हटलं की आपण घंटा सगळीकडे लावून बघूयात की कसं दिसतंय. तर शेवटची जी मी चूक ठोकलेली होती ना तर ती वाकडी होईनच, म्हणजे अशी वळल्याच जाईना. मग त्याच्यामुळं मला ती कात्री, कात्री नाही काय म्हणतो आपण त्याला, पकड, पकडणे ती मला अशी वळवून घ्यावी लागली. आणि त्याच्यानंतर मग मी त्या घंटा पण ट्राय करून बघितल्या त्याच्यावरती की त्या दिसतात कशा, की म्हणलं खराब तर दिसणार नाही ना, किंवा आपण खूप असं झँकी पँकी करतोय असं तर काही होत नाही आहे ना. तर ते थोडंसं माझं होतं की असं काही होऊ नये म्हणून, कारण एवढं ह्यांनी केलं होतं, मनापासून केलेलं होतं आणि ते छान दिसावं एवढंच वाटत होतं. आणि त्याच्यामुळं मग थोडंसं भीती वाटत वाटत मी हे केलं. पण नाही का त्या ज्या वेळेला मी घंटा लावल्या ना त्यावेळेला ते इतकं छान दिसत होतं ना, मस्त दिसायला लागलं होतं आणि देवघराचं जे रूप आहे ते अगदी खुलायला लागलं होतं. तर ही झाली एक गोष्ट, ही तर मी केलीच. त्याच्याशिवाय मला आणखी एक गोष्ट तिथे लावायची होती. फुलांचा वापर केला तर माझं असं होत होतं की फुलं खूप मोठी मोठी होत होती. जी माझ्याकडे फुलं आहेत ना, आर्टिफिशियल फुलं आहेत, तर ती खूप मोठी मोठी होत होती आणि मला ती व्यवस्थित अशी वाटत नव्हती. त्याचबरोबर त्यांचा कलर पण जरा मिसमॅच वाटत होता. त्याच्यामुळं म्हणलं की आपण फुलं नको लावूयात. तर मग मी काय केलं की ह्यांना फोन केला, म्हणलं येताना आता म्हणलं हे येणारच आहेत, तर येताना म्हणलं एल ई डी घेऊन या. आणि ऑलरेडी एक एल ई डी लावलेली आहे त्यामुळे चोकची तर गरज नाही. म्हणलं फक्त एक एल ई डी घेऊन या छानपैकी आणि येल्लोच घेऊन या जी व्यवस्थित अशी त्याला मॅच होईल, कारण म्हणलं दुसरी कुठली जर तुम्ही आणली तर ती मॅच अजिबात होणार नाही. मग येताना हे एल ई डी घेऊन आले आणि एल ई डी आणल्यानंतर म्हणलं त्याच चोकला पण ती लावूयात, छान दिसेल म्हणलं, दिसायला मस्त दिसेल. मग ते एल ई डी घेऊन आले आणि मग एल ई डी लावायचं काम मात्र मी त्यांनाच दिलं, कारण म्हणलं दुसरं हे करणं किंवा मी करणं म्हणजे उद्योग काहीतरी करण्यासारखं आहे. हे थोडीशी ही कामं मी त्यांनाच करायला लावते, कारण नेहमी माझ्याकडून काही ना काहीतरी उद्योग होतात आणि नाजूक गोष्टी आहेत ह्या. एल ई डी इतकी नाजूक असते, थोडंसं जरी आपल्याकडून काही त्याचा बल्ब वगैरे उडला ना चुकून जरी, तरी पूर्ण एल ई डी खराब. आणि त्याच्यामुळं म्हटलं की तुम्हीच करा. मग चिनुल्याला बाबांना दाखवायचं होतं की हे बघा मी कसं केलंय, कसं टिनटोन दिसते, कशी छान छान दिसते, हे दाखवायचं होतं. म्हणून मग त्याने लगेच ते टिनटोन लावली, एल ई डी ह्यांनी लावून घेतली चोकला त्या. आणि त्याच्यानंतर एक म्हटलं ट्रायल इथेच बघा काही इश्यू असेल तर. अरे पण ट्रायल बघितल्यानंतर तुम्ही पण पाहू शकता काय ते देवघर इतकं छान दिसायला लागलं होतं, त्याचा लुक इतका छान चेंज झाला होता ना.
आणि जे पहिलं देवघर होतं ना त्याच्या बदल्यात तर हे खूप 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 छान दिसायला लागलं होतं. थोडंसं प्रयत्न केला तर बघा किती छान दिसायला लागलं. मग आणखीसुद्धा काही करायचं आहे, पण काही गोष्टी माझ्याकडे आत्ता नव्हत्या, त्याच्यामुळे मी काही त्या केल्या नाहीत. तर हे बघा असं मस्त असं देवघर आमच्या जागेवर, जिथलं देवघराची जागा आहे तिथे आमचं देवघर छानपैकी असं लावून झालेलं आहे. आणि लावल्यानंतर त्याचं लुक खूप सुंदर दिसतोय, प्रकाश पण खूप जास्त वाढलेला आहे तिथला. तर म्हटलं आता पूजा वगैरे करून घेऊ. तर देवाची पूजा वगैरे मी छानपैकी करून घेतली आणि त्याच्यानंतर आता तुम्ही देवघराचं खरं रूप खुलून दिसतं ते घ देवघरातल्या देवांमुळंच असं मला वाटतं. आणि देवांची मांडणी केल्यानंतर, पूजा केल्यानंतर जे रूप दिसायला लागलं देवघराचं ते अतिशय सुंदर होतं, अतिशय सुंदर आणि खूप छान खुलून दिसत होतं. आणि त्याचबरोबर केलेले थोडेसे बदल हे आणखी छान उठावदार दिसत होते. तर असं काहीसं आज आम्ही छानपैकी आमच्या देवघराचा मेकओव्हर केला. तर तुम्हाला तो कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. तर आजपुरती तुमची इथेच रजा घेते. उद्या भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. त्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी छोटंसं बेल बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे जे काही व्हिडिओ मी पोस्ट करत असते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पटापट मिळत जातील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपले खूप खूप आभार. Thank you.